इस्लामपूर-शिराळा मतदारसंघात दिग्गज नेत्यांची कसोटी, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे आव्हान. इस्लामपूर-शिराळा मतदारसंघातील दिग्गज नेत्यांमध्ये अस्वस्थता वाढलेली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीतील सूत्रे विविध पक्षातील जिल्हाध्यक्ष यांच्याकडे सोपवले तरीसुद्धा आमदार जयंत पाटील, माजी आमदार मानसिंगराव नाईक यांच्याकडे विविध संस्थांची ताकद आहे. त्यामुळेच इस्लामपूर-शिराळा मतदारसंघातील दिग्गज नेत्यापुढे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचं आव्हान उभं ठाकलेलं आहे. त्यामुळे दिग्गज नेत्यांची कसोटी लागणार आहे. आमदार जयंत पाटील आणि माजी आमदार मानसिंगराव नाईक यांची भूमिका तुतारी फुंकणाऱ्या माणूस चिन्हाभोवती घुटमळत असली तरीसुद्धा शिराळा भागातील विकासाला गती देण्यासाठी मानसिंगराव नाईक यांनी उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या संपर्काचा धागा पकडलेला आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आगामी निवडणुकीत आमदार जयंत पाटील आणि मानसिंगराव नाईक यांनी यांची आपल्या भूमिकेविषयी कसोटी पणाला लागणार आहे. नुकतेच माजी राज्यमंत्री शिवाजीराव नाईक यांनी इस्लामपूर-शिराळा मतदारसंघातील साखर सम्राट आमदार जयंत पाटील आणि मानसिंगराव नाईक यांचा नाद सोडून महाराष्ट्रातील साखर उद्योगावर पकड असणारे उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या गोटात सामील होऊन पुन्हा एकदा आपल्या गो गटाला पुनरुज्जीवित करण्याचा डाव आखला असला तरी शिवाजीराव नाईक यांच्या राजकीय अस्तित्वाचे बरेच पाणी पुलाखालून वाहून गेले आणि त्यामुळे शिवाजीराव नाईक यांची आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत कसोटी लागणार आहे. एकंदरीत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते शरद पवार यांनी बाळकडूपासून तयार केलेल्या आमदार जयंत पाटील, शिवाजीराव नाईक, मानसिंगराव नाईक यांना आपली भूमिका पार पाडताना आगामी काळात कसोटी पणाला लावावी लागेल. Bureau report, S B N Marathi, Islampur.